आत्मनिर्भर व बलशाली भारताचा पाया घालणारा आणि विकसनशील भारत ते विकसित भारत अशी वाटचाल करणारा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सादर करण्यात आलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत व्यक्त केली आहे. हा केंद्रीय अर्थसंकल्प प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मागील दहा वर्षांच्या प्रयत्नांचं फलित असून देशाला महासत्ता बनवण्याच्या आणि देशाला पाच ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनवण्याच्या त्यांच्या लक्ष्याकडे घेऊन जाणारा अर्थसंकल्प आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. सर्वसमावेशक, सर्वसामान्यांना न्याय देणारा, महिला, तरुण, अबालवृद्ध, शेतकरी, कामगार या सर्वांचा विचार करून तयार करण्यात आलेला व त्यांना न्याय देणारा अर्थसंकल्प आहे. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर रचनेत बदल न केल्यानं सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी मागील दहा वर्षामध्ये आणलेल्या योजनांमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय, गोदामांची अधिकाधिक व्यवस्था, आत्मनिर्भर तेलबिया अभियान, दुग्धोत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सर्वंकष योजना यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच स्वतःच्या पायावर उभं राहता येईल, असंही मुख्यमंत्री म्हणतात. मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे की या अर्थसंकल्पामध्ये महिलांना विशेष प्राधान्य देण्यात आलंय. एक कोटी महिलांना लखपती बनवण्याचा जो निर्णय घेण्यात आला होता ते वाढवून तीन कोटी महिलांना लखपती बनवण्याचं लक्ष्य त्यांनी आजच्या अर्थसंकल्पामध्ये ठेवलं आहे. अंगणवाडी सेविकांना आयुष्मान भारतचं कवच या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून देण्यात आलं आहे. महिलांसाठी सर्वायकल कॅन्सरवर योजना आणली आहे. महिलांसाठी आत्मनिर्भर व सक्षम बनवण्यासाठी अनेक योजना त्यांनी या अर्थसंकल्पात आणल्या आहेत. तसंच प्रधानमंत्री आवास योजनेचे वृद्धीकरण करून दोन कोटी घरं देण्याचा निर्णय आजच्या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आला आहे. खऱ्या अर्थानं रोटी, कपडा, मकान या सुविधा जनतेला पुरवणारा हा अर्थसंकल्प आहे. स्किल डेव्हलपमेंटला प्राधान्य देताना तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी पन्नास वर्षात परतफेड करता येईल अशी बिनव्याजी कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी एक लाख कोटींची तरतूद केली आहे. I I T, I I एममध्ये वाढ होणार असल्यानं चांगलं उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या युवकांना लाभ मिळेल. इलेक्ट्रॉनिक वाहनांना प्रोत्साहन, घरांवरील सोलर पॅनल्सच्या माध्यमातून एक कोटी घरांना महिन्याला तीनशे युनिटपर्यंतची वीज मोफत पुरवणं या निर्णयामुळं देशाला विकासाची एक नवीन ऊर्जा मिळेल.
निर्भर आणि सक्षम कसं करावं हे देखील गेल्या दहा वर्षामधलं त्यांचं काम आपण पाहिलं. गरीब कल्याणाचा अजेंडा राबवून त्यांनी जवळपास पंचवीस कोटीपेक्षा जास्ती गरिबांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं. ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य जे कोविड काळामध्ये सुरू केलं ते पुढचे पाच वर्ष सुरू ठेवलं.
त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर आरोग्याच्या सुविधा ज्या आहेत त्या दिल्या. लखपती एक कोटी महिला लखपती म्हणून जो काही एक निर्णय त्यांनी घेतला एक कोटी महिलांच्या बाबतीमध्ये, हे देखील आपण पाहिलं. आणि आज आपण या बजेटमध्ये जर पाहिलं तर मुलींना देखील प्राधान्य दिलं आहे, महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. एक कोटीचे तीन कोटी महिला सक्षम करणे, लखपती करणे याच्यावर टार्गेट ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जी घरं चं टार्गेट होतं त्यामध्ये दोन कोटी घरं जी आहेत ती वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे एक प्रकारचं रोटी, कपडा आणि मकान देणारं हे केंद्र सरकार, मोदी सरकार आणि हा अर्थसंकल्प आहे असं मी या ठिकाणी म्हणेन. कारण यावेळेस पण आपण पाहिलं की स्किल डेव्हलपमेंट, स्टार्टअप याला प्राधान्य दिलं. पन्नास वर्षामध्ये ते कर्ज परतफेड करावी अशा प्रकारचं एक लाख कोटी बिनव्याजी कर्ज तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मिळणार, हा देखील एक मोठा निर्णय त्यांनी घेतला. मुलींसाठी सर्व्हायकल कॅन्सरसाठी प्रतिबंध करण्यासाठी त्यांनी त्यावर यो निर्णय घेतला, योजना आणली आहे. अंगणवाडी सेविका, आता आशा वर्कर यांना आयुष्मान भारतचं कव्हरेज दिलंय. म्हणजे आरोग्याच्या देखील सर्व ज्या काही आवश्यक काळजी ज्या घे घेण्याची आवश्यकता आहे ते देखील या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर कोणती दरवाढ करवाढ न करता पायाभूत सुविधांसाठी अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा कोटी एवढी मोठी तरतूद या बजेटमध्ये केलेली आहे.
आत्मनिर्भर व बलशाली भारताचा पाया घालणारा आणि विकसनशील भारत ते विकसित भारत अशी वाटचाल करणारा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सादर करण्यात आलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत व्यक्त केली आहे. हा केंद्रीय अर्थसंकल्प प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मागील दहा वर्षांच्या प्रयत्नांचं फलित असून देशाच्या देशाला महासत्ता बनवण्याच्या आणि देशाला पाच ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनवण्याच्या त्यांच्या लक्ष्याकडे घेऊन जाणारा अर्थसंकल्प आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.